नमस्कार प्रेक्षकांनो, चैतन्य अर्जुनला समजावून सांगत असतो आणि चैतन्य अर्जुनला म्हणतो, हे घे मोबाईल आणि सायली वहिनींना फोन लाव आणि तिला तुझी अवस्था काय झालेली आहे हे सांग. तुझी अवस्था खूपच बेकार झालेली आहे आणि हीच अवस्था सायली वहिनीची सुद्धा झालेली आहे असं समजावून चैतन्य अर्जुनला सांगतो. तर चैतन्य म्हणतो, तू अर सायली वहिनींना तुझी बाजू समजावून सांग, तुझं कारण सांग, तू असा निर्णय का घेतला आहेस हे सुद्धा तू सायली वहिनींना समजावून सांग. आता हे सगळं सांगत असताना इकडे प्रियाला मात्र सवयच आहे की सगळ्यांच्या चोरून गोष्टी ऐकायच्या आहेत. तर इकडे प्रिया सगळं त्यांचं बोलणं चोरून ऐकते आणि ती तिथून सायलीकडे जाते. तर सायलीकडे गेल्यानंतर प्रिया सायलीला म्हणते, तुला काय कळतं का नाही, तू का डोक्यावरती पडली आहेस का? तुझा आज डिवोर्स होणार आहे आणि तू कायद्याने अर्जुनची बायको नसणार आहेस, कायद्याने आता तुमचं नातं संपणार आहे. पण हे सगळं ती हसत ती ऐकत असते आणि सायली प्रियाला एकदम भारी उत्तर देते. तर सायली प्रियाला म्हणते, हो तुझं अगदी बरोबर आहे, तू त्यांच्याबरोबर लग्न करणार आहेस, पण माझा डिवोर्स झाल्यानंतर कायद्याने आम्ही नवरा बायको नसू, पण मी त्यांच्याबरोबर पुन्हा एकदा लग्न करेल, पण ती जागा आणि ते स्थान मी तुला पुन्हा मिळू देणार नाही असं म्हणत तिने प्रियाला आव्हान केलेलं आहे आणि तिला चेतावणीसुद्धा दिलेली आहे की तिचा नवरा हा फक्त तिचाच राहणार आहे. आणि आता हे सगळं बघून प्रिया मात्र कोमात गेल्यासारखी आपल्याला दिसणार आहे. तर प्रिया आणखीन काय कटकारस्थानं करेल अर्जुनबरोबर लग्न करण्यासाठी आणि सायली कशा प्रकारे अर्जुनबरोबर लग्न करेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर प्रेक्षकांच्या मनासारखं सगळं घडत आहे आणि कसा वाटता एपिसोड कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.